हॅलो एव्हरीवन, चला तर मग आज बघूया आपण दुकानासारखी अगदी सोप्या पद्धतीने आवळा कँडीची रेसिपी. बघा बिलकुल दुकानासारखी दिसत आहे की नाही, तशीच कँडी आपण घरी बनवणार आहे अगदी सोप्या पद्धतीने. फक्त थोडीशी प्रोसिजर लेंदी आहे, बाकी आपण इझी सोप्या पद्धतीने आवळा कँडी घरी बनवू शकतो. घेतले आहे आपण मस्त गावरान आवळे, त्याला पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे, कापडाने मस्त त्याला पुसून कोरडे करून घ्यायचे आहे. नंतर अशा झिपलॉकच्या पॉलिथिनमध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे किंवा तुम्ही साध्या पॉलिथिनमध्ये टाकलं तरी चालेल, पण अशी जर पॉलिथिन असेल जाडी तर खूपच बेटर. बघा त्याला मस्तपैकी आपण कव्हर करायचं आहे आणि आपण रेफ्रिजरेटरमध्ये 24 तासासाठी आपण त्याला रेफ्रिजरेट करणार आहे. बघा यामुळे काय होते, जे आपले आवळे आहे ते कडक होतात. दुसऱ्या दिवशी 24 तासानंतर बघा मी तुम्हाला दाखवते, मस्त असे आवळे जे आहे ना ते आपले कडक झालेले आहे एकदम. बघा आता याच प्रोसिजरमध्ये याच पोझिशनमध्ये आपल्याला आवळ्याचे जे वरचे साल आहे ते सुरीने काढून घ्यायचे आहे. अगदी इझी पद्धतीने निघते बघा, कारण की ते कडक झालेले आहे त्यामुळे ते सोप्या पद्धतीने असे निघते. ते साल काढून घ्यायचे आहे. आवळ्याचे साल काढूपर्यंत थोडंसं नरम होतात बघा नॉर्मल टेम्परेचरवर. तर आपण काय करणार आहे माहिती आहे का, याला ना थोडंसं 5 मिनिटासाठी वाफवून घेणार आहे. जास्त वाफवायची गरज नाही आहे कारण ते ऑलरेडी नरम झालेले आहे. तर आपल्याला मधले बिया काढायचे तर आपण थोडंसं 5 मिनिटासाठी वाफवून घेणार आहे. तर मी अशा पद्धतीने वाफवून घेतलेले आहे, तुम्ही डायरेक्ट पाण्यात टाकूनही वाफवून घेऊ शकता बघा. मग 5 मिनिटानंतर आपण काय करणार आहे, त्याला काढून घेणार आहे, थंड करणार आहे आणि त्यामधलं आपण इझिली बिया काढू शकतो बघा. त्यामधल्या आपल्या बिया काढून घ्यायच्या आहे. बघा थोडीशी प्रोसिजर लेंदी आहे पण खूपच टेस्टी अशी कँडी बनवू शकते बघा. बघा हे जे आहे आता आपण इझिली त्या बिया वेगळ्या करू शकतो बघा. जे वापरलेल्या ज्या कळ्या आहेत आता आपण त्याचं काय करणार आहे माहिती आहे का, एक काचाची बरणी घेणार आहे. तुम्ही होतापर्यंत काचाचीच घ्या किंवा तुम्ही सिरॅमिकची पण घेऊ शकता. त्यामध्ये आपण 1 वाटी साखरेचा वापर करणार आहे, तर अर्धी वाटी साखर आपण तळाशी टाकणार आहे. मी आवळ्याचं प्रमाण जरा कमी घेतलेलं आहे, तुमचं जर आवळ्याचं प्रमाण जास्त असेल तर तुम्ही जास्त साखर घ्या. अर्धी वाटी आपण तळाशी टाकलेलं आहे, मध्ये आपण आवळ्याचे जे कळ्या काढून घेतलेले आहे आपण ते टाकणार आहे बघा. वाफवलेला आवळा आता यावर टाकणार आहे, उरलेली अर्धा वाटी साखर टाकणार आहे. आता त्याला मस्त मिक्स करून घेणार आहे आपण आणि भरणीमध्ये झाकून ठेवून आपण 2 ते 3 दिवसासाठी मस्तपैकी त्याला रेस्ट देणार आहे. त्यामुळे काय होते, साखरेचा ॲटोमॅटिक पाक होते आणि त्याला मस्तपैकी त्यामध्ये आवळे आहे ते मस्तपैकी मुरलं जाते बघा. अशा पद्धतीने आपण याच कंडिशनमध्ये याला 2 ते 3 दिवसापर्यंत विश्रांतीला ठेवणार आहे. मध्ये मध्ये आपल्याला याला बघायचं आहे, हलवायचं आहे, मिक्स करायचं आहे बघा. छान पाकामध्ये आता हे घोळला गेलेले आहे, मस्त गोड झालेले आहे आपल्या कँड्या बघा. छान असा कलर पण आलेला आहे त्याला. आता आपण काय करणार माहिती आहे का, लिंबू घेणार आहे, अर्ध लिंबाचा रस काढणार आहे आपण आणि हे लिंबाचा रस टाकणार आहे आपल्या कँडीमध्ये. यामुळे काय होतं, मस्त आंबट गोड अशी टेस्ट येते आपल्या कँडीला बघा. आणि अगदी हेल्दी अशी आपली कँडी तयार होते. छोट्या मुलांना तुम्ही चॉकलेटच्या ऐवजी ही कँडी द्या, खूप आवडीनं खातात बघा. आता लिंबाचा रस टाकून आपल्याला मस्तपैकी मिक्स करायचा आहे आणि पूर्ण एक दिवस आपल्याला लिंबाच्या रसामध्ये घोळून ठेवायचा आहे बघा. साखरेच्या लिंबाचं त्याला छान असं पाणी सुटलेलं आहे. एक दिवसासाठी परत आपण रेसला ठेवणार आहे. थोडीशी प्रोसिजर लेंदी आहे बघा. एक दिवसानंतर बघा आपली कँडी तयार झालेली आहे. आपण काय करणार आहे माहिती आहे का, याला एका चाळणीमध्ये काढणार आहे. म्हणजे यामध्ये जर काही साखरेचं किंवा लिंबाचा पाक असेल ते ऑटोमॅटिक खाली पडून जाते बघा, झिरपून जाते खाली.
नंतर काय करणार आहे आपण, एक स्वच्छ कापड घेणार आहे. आता त्यावर आपण वन बाय वन कँडी अशा पद्धतीने पसरवून ठेवणार आहे. बघा, यामुळे काय होते, लगेचच कँडी सुकल्या जाते. अशा जर तुम्ही कँड्या सुकवायला ठेवसाल तर ते लगेचच सुकतात बघा. आणि एक दिवसामध्ये आपण उन्हामध्ये ठेवला तर सुकून जाते, किंवा तुम्ही रूम टेम्परेचरवर घरामध्ये जरी पंख्याखाली सुकवला तरी मस्तपैकी आपली कँडी तयार होते बघा. छान मी सुकवायला ठेवल्या होत्या. याच्यावर थोडंसं झाकण ठेवलेलं आहे, यामुळे काय होते, धूळ वगैरे बसणार नाही आणि आपली कँडी स्वच्छ राहील बघा. सुकल्यानंतर बघा अशा पद्धतीची आपली कँडी तयार होते. आता मी काय करणार आहे माहिती आहे का, याला एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे आणि त्यावर टाकणार आहे आपण पिठी साखर. यामुळे पिठी साखरमध्ये मस्तपैकी आपल्याला कँडी घोळून घ्यायची आहे बघा. अगदी दुकानासारखी कँडी तयार झाली आहे का नाही मी तुम्हाला झूम करून दाखवते नंतर बघा. छान कँडी तयार झालेली आहे आपली. खायला इतकी टेस्टी होती माहिती आहे का. आपल्या बॉडीला आवळा खूप इम्पॉर्टंट आहे. आवळ्याला अमृत फळ असे म्हटले जाते. आवळ्यामुळे आपल्या हेल्थला सपोर्ट होते, इम्युनिटी बूस्ट होते, डायजेशन इम्प्रूव्ह होऊन आपल्या बॉडीला डिटॉक्सिफाय करते बघा. आणि आवळा असा फळ आहे, तुम्ही त्याला कितीही शिजवा काही करा, त्यामधले विटॅमिन आहे ते जशाच तसेच राहते बघा. आणि एका काचेच्या भरणीमध्ये आपण अशा पद्धतीने भरून ठेवायचा बघा. अगदी दुकानासारखी कँडी तयार झाली आहे की नाही. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल नक्की माझ्या व्हिडिओला सपोर्ट करा.